Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की हा अर्णव जो आहे तो मामांना सांगतो की ज्यावेळेस मी कॅफेमध्ये या ईश्वरीला भेटण्यासाठी गेलो होतो त्यावेळेस ते ईश्वरीचे बाबा जे आहे ते तिथे आले होते आणि मला खूप काही बोलले असल्याचे अर्णव ह्या मामांना सांगत असतो. तेवढ्यात आता मामा लगेच ह्या आपल्या अर्णवला बोलतात की काय, अरे मला एक म्हणायचं अर्णव, तुम्ही दोघे भेटणार होतात, हे सर्व तुम्हाला दोघांनाच माहीत होतं, बाकी कुणाला माहीत नव्हतं, मग ते कसे पोहोचले तिथे? हा नक्कीच काहीतरी डाव आहे असं पण मामा या अर्णवला सांगत असतात. तेवढ्यात आता अर्णव आणि मामा जेव्हा बोलत असतात तेव्हा मामांसमोर ह्या अर्णवला राकेश मेसेज करू लागतो. तर अर्णव लगेच मोबाईल काढून या मामांना बोलतो की हा राजेश मला कशाला मेसेज करतोय. आणि ज्यावेळेस ह्या अर्णवच्या कानाखाली ईश्वरीच्या बाबांनी दिलेली असते तो व्हिडिओ जो आहे तो ह्या राजेशने अर्णवच्या मोबाईलवरती सेंड करून दिलेला असतो. तेव्हा अर्णव तो व्हिडिओ बघतो आणि मामांना दाखवतो आणि लगेच मामांना बोलतो की बघा बघा मामा, जिथे हे जे काही घडलं आहे हे याला कसं माहीत, मला तर वाटतं की हा राजेश तिथेच कुठेतरी होता आणि त्यानेच हे सर्व घडून आणलं असं अर्णव जो आहे तो मामांना सांगत असतो. त्यावर आता मामा बोलतात की हो, तो नक्कीच तिथे कुठेतरी लपून बसलेला असणार. आपण त्याच्या रूममध्ये जे काही डिव्हाइस लपून ठेवलेलं आहे ते त्याच्या हाती लागलेलं आहे आणि नक्कीच तो आपल्या मागावर आहे आणि आपल्या 10 पावलं तो पुढे आहे. अर्णव, तुझ्या लक्षात येतात का गोष्टी? अरे अर्णव, आपल्याला खूप सावध राहावं लागणार आहे, नाहीतर अंजलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. आणि हे सर्व माहीत असूनसुद्धा आपले हात जे आहे ते बांधलेले आहे, आपण काहीच करू शकत नाही या गोष्टीला, असं मामा आता या आपल्या अर्णवला सांगत असतात. दुसरीकडे हा राकेश जो आहे तो ईश्वरीच्या बाबांना भेटण्यासाठी आलेला असतो आणि तो ह्या बाबांशी खूप गोड बोलत असतो. तेव्हा आता इकडे ईश्वरीचे बाबा बोलतात की अहो, तो अर्णव जो आहे ना तो ईश्वरीला खूप त्रास देतोय, एक नंबरचा नालायक माणूस आहे तो, असं बाबा ह्या आपल्या राकेशला बोलत असतात. तेव्हा आता राकेश लगेच बोलतो की अहो, ईश्वरी खूप भोळ्या आहेत, मला एक सांगा, थोडंसं कुणी गोड बोललं की लगेच विश्वास ठेवायला त्या तयार होतात, खूप भोळ्या आहेत हो ह्या ईश्वरी, असं राकेश जो आहे तो बाबांना बोलत असतो. तेव्हा आता बाबा बोलतात की मी एक बाप म्हणून मला तिची काळजी घ्यावीच लागेल. तेव्हा आता राकेश लगेच बोलतो की मी तुम्हाला एक युक्ती सांगू का, तुम्ही माझं आणि ईश्वरीचं जे काही लग्न आहे ते लवकरात लवकर करून टाका, म्हणजे टेन्शनच नाही आपलं. तुम्ही एकदा माझं आणि ईश्वरीचं लग्न लावून दिलं आणि त्याने जर मग त्रास दिला तर आपण त्याचं नाव जे आहे पोलीस स्टेशनमध्ये सांगूयात, असं पण इकडे हा राकेश आहे या ईश्वरीच्या बाबांना बोलत असतो. तेव्हा मात्र हा राजेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता बघ तुझ्या विरुद्ध मी कसं बाबांना भडकवतो ते. तर दुसरीकडे अर्णव आणि मामा घरी येतात तेव्हा मामी, लावण्य आणि आजी या थोड्याशा टेन्शनमध्ये बसलेले असतात. आता आजी या अर्णववर इतकी काही भडकते आणि अर्णवला बोलते की थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे थोडं. तेव्हा बिचारा अर्णव गुपचूप उभा असतो. त्यावेळेस इकडे आजी लगेच बोलतात की अरे त्या मुलीच्या वडिलांनी तुझ्या जेव्हा थोबाडीत मारली तेव्हा तू का काहीच बोललाच नाही? अरे आपली नाव प्रतिष्ठा किती मोठं आहे, हा माझा नातू का गप्प बसलाय? तुझं रक्त का सळसळलं नाही? तू त्यांचं का ऐकून घेतलं? काय कारण आहे कळू दे मला, असं आजी खूप काही प्रश्नावर प्रश्न ह्या अर्णवला विचारत असतात. तेव्हा अर्णव काहीच बोलत नसतो. तेव्हा आजी बोलतात की तू जर काही बोलला नाहीस तेव्हा तुझ्यावर जे काही त्यांनी आरोप केलेले आहे ते सर्व मान्य आहेत मला. हे बघ, पटत नसेल तर बघ हा मोबाईलमध्ये व्हिडिओ, त्यांनी तुझ्या तोंडामध्ये का मारली, तू का लाचार झालास या गोष्टीला? त्यावेळेस इकडे हा व्हिडिओ बघून हा अर्णव आपल्या आजीला बोलतो की आजी मी तुला आत्ता काहीच बोलू शकत नाही. तेव्हा आजी बोलतात की तू का सांगू शकत नाही आम्हाला, आम्ही तुझे कुणीच नाही का? तुझ्या ह्या वागण्याचा अर्थ नेमकं काय आहे मग हा मला समजू दे. तू त्या मुलीच्या का पाठीमागे जातो सारखा सारखा? एकदा तुझ्या मनात काय आहे हे मला समजू दे तरी, असं पण आजी जी आहे ती अर्णवला विचारत असते. तेव्हा अर्णव बोलतो की आजी मी तुला ह्या बाबतीमध्ये काही सांगू शकत नाही. तेव्हा आजी बोलते की अरे तू का सांगू शकत नाही, सांग ना मग. तर इकडे अर्णव लगेच बोलतो की तुझा माझ्यावर विश्वास आहे ना आजी, मग तू अजिबात मला काहीच बोलायचं नाही. तर आजी बोलते की हो माझा विश्वास आहे तुझ्यावर. तेव्हा अर्णव बोलतो की अगं आजी मी काही चुकीचं करत नाही यामध्ये, तू एवढाच विचार कर. तेवढ्यात मामी लगेच बोलतात की अरे एका साधा मिठाईवाला जर या एवढ्या मोठ्या बिझनेसमॅनच्या थोबाडीत मारतो तर काय अर्थ घ्यायचा त्याचा? तेवढ्यामध्ये इकडे अर्णव या मामींवर भडकतो. तर मामी लगेच बोलतात की तुम्ही आम्हाला का सांगत नाही, ह्या गोष्टी लपून का ठेवतात? तर अर्णव बोलतो की मला थोडासा वेळ द्या मग मी सांगेल. मामी लगेच बोलतात की तोपर्यंत काय होऊन बसेल कुणास ठाऊक. अरे तुझं ह्या मुलीशी लग्न ठरलंय, तू ह्या मुलीचा का विचार करत नाही? ईश्वरीला तू विसरू का शकत नाही? काय आहे त्या ईश्वरी तेवढं, असं मामी या अर्णवला विचारत असतात. आज जो काही कर झालेला आहे त्यातील जर तू काहीच बोलायला तयार नाहीस याचा अर्थ काय, असं मामी या अर्णवला विचारत असतात. आता मामा खूप भडकतात. मामा बोलतात की वल्लरी बाद झालं तुझं, बघ बघ अर्णव, तुला जर ही आपली माणसे समजून घेणार नसेल तर काय उपयोग आहे, मग जगाकडे तरी आपण काय अपेक्षा करायची, असं पण इकडे मामा आता या वल्लरीला बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे लावण्या बोलते की अहो मला एक म्हणायचं, एवढा व्हिडिओ व्हायरल झाला, कंपनीची बदनाम होते, हा माणूस शांत का, याचा मला विचार पडतोय, असं लावण्यही आपल्या मामांना बोलत असते. माझा AIRवर खूप विश्वास आहे, परंतु त्या मुलीवर माझा अजिबात विश्वास नाही आहे. तेवढ्यात आता मामी लगेच बोलतात की अर्णव काय खरं आहे ते तुला सांगावंच लागणार आहे आणि ह्या वागण्याचा जो काही अर्थ आहे तो चुकीचा काढू नये म्हणून आम्ही तुला विचारतोय. तेवढ्यामध्ये इकडे लावण्या तर खूप भडकते. अर्णव खूप मोठ्याने इनफ असं बोलतो.
अर्णव बोलतो की ह्या गोष्टीमध्ये मी आत्ता तुम्हाला काहीच सांगू शकत नाही, मला थोडासा वेळ द्या, मी तुम्हाला नंतर सर्व काही गोष्टी सांगतो, असं अर्णव या सर्वांना सांगतो आणि रूममध्ये निघून जातो. आजी खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. दुसरीकडे ईश्वरी आणि नम्रता रूममध्ये असतात. आता घडलेला सर्व प्रकार जो आहे तो ईश्वरी ही नम्रताला सांगते. इकडे नम्रता ही बोलते की मला तर हे सर्व ऐकून खूप टेन्शनच आलं आहे. तर ईश्वरी बोलते की हो ना, जेव्हा मी त्या कॅफेमध्ये गेले तेव्हा तिथे अर्णव सर का आलेत? तेव्हा आता नम्रता लगेच आपल्या मनाशी बोलते की बहुतेक आकाश सरांनी हा प्लॅन केला असेल दोघांची भेट घडवण्यासाठी, बाकी काही नाही, असंही नम्रता आपल्या मनाशी बोलत असते. तर इकडे नम्रता बोलते की अर्णव सर नेमकं तिथे कसे पोहोचले हे कसं आहे? आणि इशू मला अजून एक प्रश्न पडला आहे, इशू आपले बाबा ते कसे तिथे पोहोचले? आपले बाबा जे आहेत ते असे का वागायला लागलेत? अगोदर असे वागत नव्हते ते, एवढे रागीट नव्हते, कुणाला इतके वाईट बोलणारे नव्हते आपले बाबा. बाबांमध्ये खूप मोठा बदल झाला आहे. इशू मला काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय गं. तर इकडे ही ईश्वरी लगेच बोलते की अगं ताई, दोघांचं वागणं बघून मला इतकं काही टेन्शन येतं आहे, तुला काय सांगू, असंही ईश्वरी ही नम्रताला बोलत असते. तर नम्रता बोलते की ईश्वरी तू एवढा त्रास करून घेऊ नको. तर इकडे ही ईश्वरी बोलते की नाही ताई, एकीकडे माझे बाबा, त्यांच्यावर मी एवढा विश्वास ठेवून मी त्यांना माझं अगदी जवळचं बेस्ट फ्रेंड मानलं, ते माझे अर्णव सर, असं पण ईश्वरी ही या नम्रताला बोलत असते. तर नम्रता ईश्वरीला बोलते की नको स्वतःला एवढा त्रास करून घेऊ तू. ईशू मला एक सांगतो, तू कॅफेमध्ये जाणार हे मलाच माहीत होतं फक्त, अजून कुणाला सांगितलं होतं का गं ईशू? तेव्हा ईशू बोलते की नाही नमूताई, अगं तुला आणि आईलाच माहीत होतं फक्त मी कॅफेमध्ये जाणार. तर नम्रता बोलते की अगं ईशू, मग मी कुणाला सांगितलंच नाही तू कॅफेमध्ये जाणार, मग बाबांना हे सर्व कुठून कळलं, बाबा कसे पोहोचले तिथे, असंही ईश्वरी नम्रताला बोलत असते. तर नम्रता बोलते की कुणीतरी हे सर्व मुद्दामून करतंय बरं का, मला तर असंच वाटतं ईशू, असं नम्रताही ईश्वरीला बोलते. त्यावर ईश्वरी बोलते की परंतु हे सर्व कुणी का करेल, याचं कारण शोधलं पाहिजे ना आपण, आणि हे सर्व नेमकं कोण करू शकेल असा प्रश्नसुद्धा ईश्वरीला पडलेला असतो. दुसरीकडे अर्णव जो आहे तो इकडे घराच्या तिथे बाहेर बसलेला असतो आणि त्याला सर्व काही ह्या ईश्वरीची खूप आठवण येत असते. ईश्वरी आपल्याला काय काय बोलली, तिचे बाबा आपल्याला काय काय बोलले हे सर्व या अर्णवला आठवत असतं. आणि तेवढ्यामध्ये इकडे ह्या अर्णवच्या मोबाईलवरती अंजलीचा कॉल येत असतो, परंतु अर्णवचं लक्षच नसतं. अर्णवला आपण घरी आल्यानंतर आजीसुद्धा काय काय बोलली हे सुद्धा सर्व आठवत असतं. आणि ही आजी आपल्याला सर्व काही जाब विचारत होती की तू का गप्प बसलास, तुझ्या तोंडात मारलेली असताना सुद्धा काय उत्तर द्यायचं होतं आपण आजीला, असं सर्व काही ह्या अर्णवला आठवू लागतं आणि अर्णवच्या मोबाईलवरती आता सर्वांचे कॉल येऊ लागतात. अंजली ताईचा येतो, आकाशचा येतो, लावण्याचा येतो, परंतु अर्णवचं लक्ष त्या फोनकडे नसतं. तो अगदी टेन्शनमध्ये बसलेला असतो, खूप विचार करत असतो. तेवढ्यामध्ये इकडे घरामध्ये सर्वजण टेन्शनमध्ये असतात. अंजली बोलते की माझा पण कॉल उचलत नाही. त्यावेळेस इकडे आकाश बोलतो की माझा पण उचलत नाही. आता तर इकडे आजी बोलते की त्याला खूप राग आलाय, नेमकं काय होऊन बसले कुणास ठाऊक. तेव्हा मात्र इकडे आकाश लगेच बोलतो की तुम्ही एवढे का बोलले दादाला? तेव्हा आजी बोलतात की तू एकदा जाऊन शोध त्याला कुठे आहे ते. आता लावण्या खाली बघत असते आणि राकेशसुद्धा जवळच उभा असतो. राकेश अंजलीकडे बघत असतो. अंजली तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तिकडे लावण्या लगेच बोलते की माझ्या AIRला जर काही झालं ना तर मी त्या मिडल क्लास मुलीला माफ करणार नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की माझ्या इंदोरी जिलेबीला काही करणं मी इथे असताना कुणीच काही करू शकत नाही माझ्या इंदोरी जिलेबीला, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो आणि लावण्याकडे बघत असतो. तेवढ्यामध्ये इकडे मामा जे आहे ते आजीला बोलतात की आई तू अर्णवला खूप बोललीस. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलते की तू माझ्या चुका काढू नको, जा तू अर्णवला शोधायला. तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की मामा तुम्ही जातात का मी जाऊ अर्णवला बघायला? तर मामा बोलतात की जातो मी अर्णवला बघायला. त्यावेळेस इकडे हे मामा जे आहे ते लगेच उठून अर्णवला शोधायला निघतात. दुसरीकडे ही आजी खूप टेन्शनमध्ये येते. आजी बोलते की कुठे असेल माझा चिंटू, मी त्याला खूप बोलले. तेवढ्यामध्ये मामी ज्या आहेत त्या पण आता थोड्याशा टेन्शनमध्ये येतात. अंजली लगेच उठते. अंजली बोलते की मी बघतेच त्याला कुठे गेलाय. राकेश लगेच बोलता की अंजली तू कुठे चालली? अगं औषधं घेतलेली नाही आहे, या सर्व गोष्टींचा खूप त्रास होतो, तू चल आतमध्ये, मी तुला औषधं देतो. असं म्हणत हा राकेश ह्या अंजलीला घेऊन रूममध्ये जातो. तेवढ्यामध्ये ही लावण्या पुन्हा ह्या अर्णवला कॉल करत असते, परंतु अर्णव कॉल उचलायला तयार नसतो. इकडे आजीकर खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे मामी आणि लावण्या दोघे एकमेकींकडे बघतात. तेवढ्यामध्ये इकडे ही आजी जी आहे ती आपल्या ह्या ईश्वरीला कॉल करते आणि बोलते की अगं मी सुभद्रा आजी बोलते. तेव्हा आता ही ईश्वरी बोलते की बोला ना आजी. तेव्हा मात्र इकडे आजी खूप भडकलेली असते. आजी बोलतात की तुझ्या बाबांना सांग माझा नातू कुठे गेलाय, तुम्ही त्याच्यावर का हात उचलला, माझ्या नातवावर हात उचलायचा काय संबंध होता, असं पण इकडे आजी ह्या ईश्वरीला बोलत असतात आणि बोलतात की माझा नातू हा घरातून निघून गेलाय, तो कुठे गेलाय ते माहीत नाही आहे, कुणाचे कॉलसुद्धा उचलत नाही आहे तो, हे सर्व तुझ्यामुळे घडतं ईश्वरी. असं आजी जेव्हा ईश्वरीला बोलत असतात तेव्हा ईश्वरी खूप रडायला लागते आणि तिला खूप टेन्शन येतं. आता ही आजी पण खूप टेन्शनमध्ये येते, लावण्या पण बघत असते, इकडे मामी पण जवळ असतात. मामी तर खूपच खुश होतात आणि ही लावण्या तर खूप खुश होते.
ईश्वरी बेडवरती बसते आणि खूप रडत असते. तिला रडूच आवरत नसतं आणि खूप टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे अर्णव जो आहे तो पण इकडे डोक्याला हात लावून बसलेला असतो. आता तो उठतो आणि आपल्या मनाशी बोलतो की मी काही बोलत नाही म्हणून त्या राजेची हिंमत जी आहे ती खूप वाढत चाललेली आहे. आता त्याला सरळ करण्यासाठी एकच सोल्युशन आहे, सोल्युशन म्हणजे ताई, असं पण इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे मामा जे आहे ते खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. मामा बोलतात की कमालच झाली आहे या पोराची, कुठे शोधू मी अर्णवला, असं पण इकडे मामा आपल्या मनाशी बोलतात. तेवढ्यामध्ये मामांच्या मोबाईलवरती आपल्या अर्णवचा कॉल येतो. मामा लगेच अर्णवला विचारतात की अरे अर्णव, तू कुठे आहेस? इथे आमचा विचार करायचाच ना तू. अरे तुला किती फोन केले, तू एकसुद्धा फोन उचलला नाही. आत्ता तुझा आवाज ऐकला तेव्हा जीवात जीव आलाय. तेव्हा अर्णव बोलतो की मामा तुम्ही शांत व्हा आणि ऐका मी काय म्हणतो ते. तो राजेश नेमकं आपल्याला कसली भीती घालवतो तेच मला म्हणायचं आहे. फक्त ताईचीच ना, मग आपण एक काम करायचं, आता ताईच्या कानावर ह्या सर्व गोष्टी काही सांगून टाकायच्या आणि मोकळं व्हायचं. बास झालं त्या राजेशची मनमानी आता, असं हा अर्णव जो आहे तो मामांना फोनवर बोलत असतो. तेव्हा मात्र अर्णव खूप टेन्शनमध्ये आलेला असतो आणि खूपच चिडलेला असतो. दुसरीकडे आता हा अर्णव घाईघाई गाडीत बसतो आणि इकडे घरी येतो. घरी आल्यानंतर तो आपल्या मनाशी बोलतो की मी आता ताईच्या रूममध्ये जाणार आणि तिला सर्व सत्य सांगून टाकणार. दुसरीकडे आता अर्णव जेव्हा ताईच्या रूममध्ये येतो तेव्हा राकेश हा अर्णवच्या समोर अंजलीच्या जवळ बसलेला असतो. अंजली ही बेडवरती असते. तेव्हा मात्र हा अर्णव या राकेशकडे खूप रागाने बघत असतो आणि आपल्या ताईच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो, कारण ती झोपलेली असते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे बाबा जे आहे ते ईश्वरीला बोलतात की बाळा, तुझ्या लग्नाचा आपण मुहूर्त काढूयात आणि लवकर तुझं लग्न करून टाकूयात, यासाठी उशीर व्हायला नको, असं जेव्हा हे बाबा ईश्वरीला बोलत असतात आणि बोलतात की मी तुझ्या बाबतीत कधीच चुकीचा निर्णय घेणार नाही, तेव्हा ईश्वरी जी आहे ती बाबांकडे बघत राहते. दुसरीकडे आता अर्णव ह्या राकेशकडे खूप रागाने बघत असतो, कारण तो ताईच्या जवळ बसलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.